काल हे विषय महत्त्वाचे नव्हते, सॉईल ही महत्त्वाची नव्हती, पाणी तेवढं महत्त्वाचं नव्हतं, वीज ही तेवढी महत्त्वाची नव्हती.
हं. पण आज फार महत्वाचं आहे.
आता पाणी असून उपयोग नाही वीज नसली तर.
हो.
पाणी आणि वीज दोन्ही असले, तुमची माती खराब असली तर जमत नाही खेळ.
काही उपयोग नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आज सगळ्यात मोठी जर गरज असेल तर या तीन विषयावर लक्ष ठेवण्याची आहे. आपली कृषी महाविद्यापीठ आहेत नाही असं नाही, परंतु ती या दृष्टीने नाही काम करत.
हं.
त्यांचा एकात्मिक विचार नाही आहे. ते म्हणतात सगळं करताय वगैरे, एकात्मिक विचार नाही आहे. आणि नाही म्हणायला कोणतीही शासकीय संस्था कालांतराने एक राजकारणाचा अड्डा होऊन जातो.
अकॅडमिक होते पाहिजे.
नाही अकॅडमिक सोडा, अकॅडमिक होईल ते तर ठीक आहे समजा, परंतु येणं घेणं प्रकारानं ते राजकारणाचं सगळं तिथे होतं.
होतं, होतं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे होतं काय की हा जो एकात्मिकपणाचा विचार आहे, एकत्रित करण्याचा विचार आहे, मोठा आणि लांबचा विचार आहे, सातत्याने ते काम करण्याचा विचार हा मागे पडतो. कारण त्या त्या संस्थेच्या त्या रूपामध्ये ते काही बसत नाही.
बरोबर आहे. आणि त्याला पॉलिटिकली कुठेतरी ते जोडलेलं असतं बा ते.
मी सांगितलं ना तुम्हाला थोडक्यात, म्हणजे त्याच्याबद्दल काही जास्ती बोलण्याची गरज असं नाही, आपण सगळे अनुभवतोय काय आहे ते.
हो.
तर त्याच्यामध्ये ते लोक चांगले असून सुद्धा, विद्यापीठाचे लोक चांगले असून सुद्धा काम जमलेलं नाही, जमत नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे आपण असं एक विद्यापीठ उभं करायचं असं एक मनात आहे. छंद जो आहे तो एकच आहे आणि तो काही पूर्णपणे मी पार पाडू शकलो नाही किंवा त्याचा आनंद घेता आला नाही, तो म्हणजे वाचन करायचा. तर आता काय झालं आहे की वाचनापेक्षा चिंतन जास्ती असा आजचा माझा टप्पा आहे. कारण आणि पुस्तक सोडून मला कोणीच दुसरी काही भेट देत नाही. त्यांना असं वाटतं की बाबा भाऊंच्याकडे काय कमी आहे, मग कशासाठी आपण पुस्तक दिलं म्हणजे चांगलं आहे ना.
हां.
म्हणजे आता एक कसं झालं की सगळे म्हणतात की भाऊ तुम्ही ट्रस्टी व्हा, पण त्याचा बेनिफिशरी व्हा असं कोणी म्हणत नाही, किंवा ट्रस्टचा बेनिफिशरी तुम्ही व्हा.
नाही, त्यांना काय आहे की भाऊ ट्रस्टी झाले आणि भाऊकडनंच काहीतरी फायदा होईल या हिशोबाने ट्रस्टी घेतात आपल्याला.
पुस्तक वाच. आणि आणि म्हणजे मूळ प्रश्न असा झालाय की ते पुस्तक वाचून मी त्यांना अभिप्राय दिला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. म्हणून आता परिस्थिती अशी आली की मला दोन चार नुसते रीडर ठेवावे लागणार आहे की बाबा तुम्ही हे पुस्तक वाचत जा, थोडक्यात मला समजवते काय पुस्तक आहे ते, मग मी त्यांना अभिप्राय देतो. अशी परिस्थिती आली. तेव्हा एक वाचनाचा खूप मला छंद आहे, खूप आवडही आहे, खूप काही वाचावं असं वाटतं, पण ते अजून मी काही करू शकलेलं नाही, हे खरं आहे. आणि माझ्या अनफिनिश्ड ड्रीम्समध्ये युनिव्हर्सिटी हे नक्कीच माझ्या मनात आहे, ते आपण करावं ते. आणि छोटी मोठी एक सर्वसाधारणपणे डोळ्यांसाठी एक इन्स्टिट्यूट करायला पाहिजे. म्हणजे ज्याच्यामध्ये जसं जालन्याला आहे ना बघा, तशी एक इन्स्टिट्यूट जर आपण इथे उभं केली तर गरीब लोकांना त्याचा खूप फायदा होईल, फारच फार जास्त फायदा होईल.
हा.
आणि त्याचा तो आज ते अफोर्डही करू शकत नाही, म्हणून कित्येक लोक दृष्टीच गमावून बसतात.
हम्म.
त्यांच्यासाठी हे जग म्हणजे काळोखच झाला ना.
हम्म.
तर त्याचा प्रकाश जर द्यायचा असेल तर आपल्याला हे केलं पाहिजे. तेव्हा तो एक छोटा प्रोजेक्ट असेल पण तो करायचा. आणि मी ज्यावेळेला छोटा म्हणतो म्हणजे त्याच्यात 15-20 कोटी रुपये लागतील असं आहे. बाकी हे युनिव्हर्सिटी वगैरे म्हणजे 200-250 कोटी रुपयाची गोष्ट आहे.
हो, मोठ्या.
आणि चार आणि त्याच्यासाठी आपल्याला असेंब्लीमध्ये जावं लागेल, तो कायदा पास करावा लागेल.
हो हो, सगळं सगळं शासनाची पूर्तता सगळे आलेच.
म्हणजे त्यावेळेला हो, म्हणजे बरंच मोठं काम आहे ते. तर ते करायचा विचारत आहेत, म्हणजे 2-1 वर्षात ते आपण सुरुवात करू त्याला.
सुरुवात.
भाऊ, आता सर्वात शेवटी आपण आयुष्यात खूप काही केलं, ट्रेडिंग, मॅन्युफॅक्चरिंग, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी पासून विचारवंत ती ही जी स्टेज आहे, यातलं आपल्याला भावलेलं किंवा आपण स्वतःला काय म्हणून पाहतात म्हणजे स्वतः?
मला जे भावलं नाही ते मी केलंच नाही.
<laughs>
उदाहरणार्थ सोन्याचं दुकान टाकावं, अजून मला 10 लोकांनी 10 वेळा सांगितलं, तोपर्यंत तर 100 वेळा सांगितलं की आपलं नाव एवढं चांगलं आहे भाऊ, आपण जर सोन्याचं दुकान टाकलं तर ग्राहकांची आपल्याकडे म्हणजे रीग लागेल, कारण एवढं प्रामाणिकपणा आहे, एवढं हे असं आहे तसं आहे, का करू नये सांगतात लोक.
हा. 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 रेडी ग्राहक भेटतो आपल्या नावामुळे.
मी त्यांना सांगतो की बाबा मी आजपर्यंत सोनाराच्या दुकानावर सुद्धा गेलो नाही, जर गेलोच असेल तर उद्घाटनाच्या वेळी त्यांनी फारच गळ टाकली असेल त्याच्यासाठी गेलो.
हा.
मी कधी सोनं खरेदी केलं नाही, मला त्याच्यातलं काही गम्य नाही. आणि ज्याच्यातून काही उत्पादन होत नाही अशी कोणतीही गोष्ट करण्याची माझी इच्छा नाही.
अच्छा.
कारण उत्पादन याचा अर्थ की तुमच्या खिशातले पैसे माझ्या खिशात आले पाहिजे एवढाच माझा हेतू नाही. आधी तुमच्या खिशात असलेले 1 रुपयाचे 4 रुपये झाले पाहिजे आणि त्याच्यातला एक मला मिळाला पाहिजे, 3 तुमच्याजवळ राहिले पाहिजे, हा माझा हेतू.
हा.
माझा प्रत्येक व्यवसाय तसा आहे.
हा.
त्याच्यामुळे समाजावर ज्या व्यवसायाचा परिणाम होतो आणि व्यवसायावर समाजाचा परिणाम होतो असेच व्यवसायात आपण केले. त्याच्यामुळे मी प्रत्येक व्यवसायामध्ये खुशच आहे. म्हणजे मला काही असं करावं वाटलं नाही की बा आपण करावं. तुम्ही म्हणाल तर हॉटेल का नाही उघडलं किंवा तो कॅसिनो का नाही उघडला वगैरे, नाही उघडला नाही किंवा मला काही ते पडण्यासारखं नाही आहे ना, माझ्या बसत नाही. पण असं कोणतंही काम करण्याची इच्छाही झाली नाही, आपल्याला काही गरजही भासली नाही आणि आपल्याला अशी काही म्हणजे आगाशी अशी महत्वाकांक्षाही नाही की बाबा आपण हे केल्याशिवाय आहे ना. म्हणजे इथे बसून आपण आज 1200 फॉरेनरमध्ये सगळे आपले लोक आहेत, कारखाने आहेत, हे आहेत, ते आहे, सगळे इथून बसूनच करतो ना आपण, ते काय त्रास नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे जे काही केलं त्याच्यामध्ये आपल्याला आनंद आहे, त्याच्यामध्ये समाधान आहे, त्याच्यामध्ये सुख आहे.
आणि ज्याच्यात हे मिळणार नाही असं वाटलं ते करायचाच प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळे आपल्याला काही कोणत्याही प्रकारचा काही राहून गेलाय असं मला वाटतंय असं नाही. परंतु आणि हे सगळं असताना आपलं जे कुटुंब असतं, मोठं कुटुंब, आज जळगावमध्ये कोणतीही मोठी घटना व्हायची असेल तर मला असं वाटतं की बाबा आपण त्याचा एक पार्ट असायला पाहिजे.
हां.
मग ते कोणतेही असू द्या, तो नाही आला आपल्याला विचारायला किंवा पैसे मागायला, तरी आपण आपलं योगदान त्याच्यात दिलं पाहिजे.
हो, बरोबर.
एक दुसरं मी तुम्हाला सांगतो की जळगावमध्ये कुठे आग लागली आणि आपल्याला कळलं की आग लागली तर आपले सगळे बंब तिथे गेले पाहिजे,
हां.
हे मनापासून वाटतं. तर ही जी काही बांधिलकी आहे त्याच्यामुळे जो मिळणारा आनंद आहे तो आणखी वेगळाच आहे ना. मग तुम्ही म्हणाल की बाबा मग लोक असं लिहितात ते लिहितात, तुम्हाला वाईट नाही वाटत का? नाही, मला वाईट नाही वाटत, कारण लोक त्यांच्यामध्ये जे आहे तेच बाहेर काढतायत, आपल्यामध्ये जे आहे ते आपण बाहेर काढावं आणि त्यांच्या नांदी आपण लागू नये. याचं कारण आहे की त्यांच्यासारखंच जर आपण वागायला लागलो तर मग आपल्यातून त्यांच्यात फरक काय?
याचा एक काय फरक आहे?
म्हणून आपण तेही करत नाही. म्हणून त्याही पद्धतीने आपल्याला कुठे निराशा आहे किंवा आपला अपेक्षा भंग झालेला आहे अशी गोष्ट नाही. म्हणजे कुटुंब स्वतःच्या कुटुंबाकडून नाही, सगळे एकत्र आहोत, सगळे एका ठिकाणी आहोत, मोठं कुटुंब आहे, 125 लोक आहोत, परंतु अगदी प्रेमाने गुणागोविंदाने नांदतो आहोत. तसं गावातही काही प्रश्न नाही, तसं महाराष्ट्रातही काही प्रश्न नाही, तसं देशातही आपण जे काही काम केलं देशामध्ये त्यातही समाधान आहे. जगामध्ये करतोय आता, तिथे आपला नंबर 1 आहे, नंबर 2 आहे, नंबर 3 आहे, पण जगामध्ये पहिल्या पाचामध्ये सगळेच आहेत.
हो.
जे व्यवसाय करतोय ते पहिल्या पाचामध्ये बसतात, एखादा सोडला तर पहिल्या पाच.
हां. हो.
याच्यापेक्षा तुम्हाला काय जास्त पाहिजे? मी ईश्वराकडून मागायचं काय हा मला प्रश्न पडला आहे. तुम्ही मला प्रश्न विचारताय, माझं असं म्हणणं आहे की ईश्वराकडून मागून मागून काय मागणार आहोत?
ही कृतार्थतेची, खऱ्या कृतार्थतेची भावना.
ती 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 म्हणजे त्याची ती व्याख्याच आहे.